पाणी आलं इथं.
तर नमस्कार मित्रांनो, काही कारणास्तव, काही कामानिमित्त नाशिकमध्ये आलेलो होतो. तर पिकू पण होती, पिकूची मम्मी पण होती. आणि पिकूने रस्त्यामध्येच हे बघा इथे काय दिसलंय, ते एवढे सारे खिलोने, खूप सारे टॉयज आहे इथं. तिने ते बघितले आणि म्हणे इथेच थांबवा म्हणे. हे बघा, नको बाबा चल घरी, घरी चल, नको इथं काही नको, नाही नाही बाबा. आता हे इथे हे टॉय शॉप आहे,
कोणती घ्यायची? ही ती नाही, ती नाही, ती छोटी बाबाची दुसरी बघतो.
तर बघू आता इथे मध्ये काय काय भेटतंय. खूप काही काही आहे,
याच्यातलीच घे ना पिकू.
पण आता याच्यामध्ये जर काही घेतलं तर घरी गेल्यानंतर खूप भांडण होणार आहे. साऊने बघितल्यानंतर साऊ खूप रडणार आहे.
कोण नाही का इथे?
बघू आता मध्ये काय काय.
हे बघा, अशी उशी घे छोटी. 300 रुपयाला आहे दादा.
तर मध्ये आलो तर पिकूला उशी घ्यायची होती, ही पिलो. तर ही लबूबू डॉलची घेतो का ही?
कोण आहे इथे?
बोला.
उशी घ्यायची ना.
ते सर्व
एकच आहे का याच्यामध्ये कलर? हे कार्टून
इथे लहान मुलांचे सर्वच खेळत नाही, सगळं छान छान आहे.
हा डॉल वगैरे पण आहे.
2 मिनिटं चालू.
शिनशान येते.
हो.
पिकूचं काहीतरी वेगळंच चालू आहे बाहेर. घ्यायचंय का ते? घ्यायचंय ते?
नको ते बस.
बाप रे, बघितलं काय काढलंय.
किती छोटीशी बॅग आहे.
Very good. बघू मला कुठे लागलं.
नाही लागलं ना.
आता काही घ्यायचंय तर म्हणून रडू नाही आलेलं आहे बरं का, नाही तर रडू खूप नाकावरती असतं.
हा हा हाय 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 हाय. हे बघ पिकू, कोणत्या बघ किती कलर्स आहे बघ. हे बघ, हा एक आहे, ब्लू एक आहे आणि तो एक कॉफी.
बघू हाताला लागलंय, हात कसे खराब झाले.
4-5 आहे त्याच्यामध्ये.
हा बोल कोणता घ्यायचा आहे? कितीला आहे?
300 रुपयाचं आहे.
300 रुपये. आणि बाहेर सगळं बाहेर वेगळं आहे.
सगळ्या 100 आला ते काय केलं त्याच्यामध्ये
बाहेर नाही का अशी उशी
त्याच्यामध्ये
आहे ना हो?
कोणती घेतली मला बघू, दाखव इकडं.
दाखव कोणती घ्यायची तुला. काय याला काय बोलतात बघू.
लबूबू डॉल आहे ती.
<coughs> बाबू लय जोरात चालू होते.
लबू, हा लब,
हा का?
हा.
ते लबूबू डॉलची उशी घेतली.
आणि ही ही पण छान आहे बघा पिकू.
हा पिकू ही छान आहे बघ.
पिकू ही पण मस्त आहे एकदम. काहीतरी वेगळं काही घेते तू.
पिंक वाली घ्यायची का?
हे किचन आहे का गाडीला लावायचं?
किचन गाडी ना.
पिकू कोणता घेतोय मग? तीच घेतोय का? बघू मला दाखव कसं.
हो इकडे.
हार्ट शेपचं किती आहे?
चांगला आहे ना पिंक कलर मस्त.
पिंक कलर ना?
पिकूनी हा घेतलेला आहे.
घ्या एक, चला पटकन आवरा.
आता खुश आहे का? बघू दाखव इकडे.
फेस दाखव तुझा फेस. हॅप्पी का?
नाही आता आम्ही पडलो ना म्हणून आमचं जास्त झालं.
पडली ती इथं. ए हे किचन दाखवा ना.
कसं वाजवलं?
हे काहीतरी कॅट आहे त्याच्यामध्ये.
इकडे आवाज आहे. अशी झोपलेली पण आहे त्याच्यात.
झोपलेली पण, हा, झोपलेली पण आहे. 450 रुपयाला येईल.
4.5.
पिकूने ही लबूबू डॉलची उशी घेतली आहे आणि पिकूच्या मम्मीला हे तिच्या गाडीच्या किचनसाठी.
आणि आता याचा फेस बघा, दाखव फेस दाखव तुझा. हॅपी का?
हॅपी का?
असं कर, असं असं कर.
स्माइल का?
हॅपी झाली आता. माणसं ना आज कमी, तीन माणसं बाहेर गेलेले.
खुश आहे ना आता? हा, बघू मला. हॅपी, हसून दाखव, हसून दाखव इकडे इकडे. पिकू मॅडमनी हे घेतलंय. आता टेडी बेअर गाडीला लावणार आहे आपण गाडीच्या किचनला.